श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जीवनामध्ये सर्व मार्ग बंद झाले आहेत असे वाटेल तेव्हा स्वामींचा हा मंत्र नक्की ऐका. स्वामी सर्व मार्ग उघडतील. तुमच्या जीवनामध्ये खूप काही संकट आहे, खूप दुःख आहे, तुम्हाला वाटते की जीवनामध्ये सर्व मार्ग बंद आहेत, तेव्हा काय करावे काय नाही हे तुमच्याही मनामध्ये विचार येतात. कारण जीवनामध्ये प्रत्येकाच्या संकट दुःख आहे, पण तरीही आपण काही सेवा, काही उपाय, काही मंत्र केले तर आपल्या जीवनामध्ये आपण सुखी राहू शकतो. काही वेळा आपल्या जीवनामध्ये वेळ येते की आपल्या जीवनामध्ये दुःख संकट हे पाठ सोडत नाही, तेव्हा जीवनामध्ये खूप वाईट विचार येतात, डोक्यामध्ये खूप वाईट विचार येतात, वाटतं सर्व मार्ग बंद आहेत, मग आपण काय करावे काय नाही. तेव्हा तुम्ही स्वामींना एक वेळेस तरी स्वामींचे नामस्मरण करा. स्वामींच्या नामस्मरणामध्ये एवढी शक्ती आहे की तुमचे सर्व मार्ग बंद असतील तर स्वामी तुम्हाला स्वतः मार्ग उघडतील आणि तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला जे काही संकट आहे, दुःख आहे ते स्वामी सर्व काही दूर करतील. म्हणून तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवून हा मंत्र ऐका. स्वामींवरती विश्वास ठेवाल तर स्वामी जे शक्य नाही तेही शक्य करतील. कारण तुम्हाला माहीत आहे, तुम्ही स्वामी भक्त असाल, स्वामी शक्तीवरती तुमचा विश्वास असेल तर तुम्ही फक्त स्वामींना एक हाक द्या, स्वामी लगेच तुमच्या कोणत्याही संकटामध्ये धावून येतील आणि तुमच्यावरती जे काही संकट आहे ते दूर करतील. म्हणून स्वामींवरती विश्वास हा ठेवायलाच हवा. कारण स्वामी म्हणतात की स्वामी ही परीक्षा घेतात, स्वामी ही आपल्या भक्तांची ओढ स्वामींनाही असते. कारण स्वामी ही वाट पाहतात की माझे भक्त कधी मला बोलवतील किंवा त्यांचे संकट काही दुःख असेल ते मला सांगतील. कारण तुम्ही जेव्हा कधी स्वामींना स्वतः सर्व काही सांगाल, स्वामींवर विश्वास ठेवाल, तेव्हा स्वामी तुम्हाला नक्की मार्ग दाखवतील. म्हणून कोणताही उपाय सेवा तुम्हाला स्वामींवरती विश्वास ठेवून करायचा आहे. स्वामींचा मंत्र हे स्वामी मला देणारच आहेत, माझ्या जीवनासाठी हा मंत्र खूप काही देऊन जाणार आहे, हा विचार करून स्वामींवरती विश्वास ठेवून हा मंत्र तुम्ही एकही वेळेस ऐकला तरीही तुमचे जे काही दुःख आहे, संकट आहे ते सर्व मार्ग तुमच्या जीवनामध्ये बंद झाले असतील तर हा मंत्र तुम्ही ऐकल्याने स्वामी महाराजांची तुमच्यावर भरपूर कृपा राहते. स्वामी तुम्हाला दर्शन देतात आणि तुमचे मन जे काही तुमच्या मनामध्ये चालू आहे, जे काही तुमचं मन लागत नाही किंवा तुमच्या मनामध्ये सतत वाईट विचार येतात, कारण जीवनामध्ये मार्ग बंद असतील तर पुढचे काहीही तुम्हाला समजत नाही. तेव्हा तुम्ही कोणताही विचार न करता स्वामींना बोला, तुमच्या मनातील सर्व काही गोष्टी स्वामींना सांगा, स्वामी स्वतः तुम्हाला मार्ग दाखवतील. कारण स्वामी हे आपले स्वामींची सेवा, कोणतीही सेवा केल्याने स्वामी कधीही ठेवून घेत नाहीत आणि स्वामींना माहीत आहे की आपल्या भक्तांना काय हवं आहे, आपले भक्त कोणत्या संकटामध्ये आहेत, स्वामींना सर्व काही माहीत असतं. पण तिथे तुम्ही स्वामींना बोलावं लागेल, स्वामींना सर्व काही सांगावं लागेल, स्वामींचे नामस्मरणही तुम्ही केले पाहिजे, तेव्हाच तुम्हाला स्वामी दर्शन देतील. म्हणून तुम्ही स्वामींचा हा मंत्र मन लावून ऐका किंवा तुम्ही बोललात तरीही चालेल. तुमच्या जीवनामध्ये सर्व मार्ग बंद असतील, तुम्हाला वाटत असेल सर्व मार्ग बंद आहेत, तेव्हा हा मंत्र तुम्ही नक्की ऐका. तुम्हाला हा मंत्र ऐकल्याने तुम्हाला लगेच समजेल की स्वामी तुम्हाला नक्कीच काहीतरी प्रचिती देतील की ते मार्ग उघडतील तुमच्या जीवनामधील आणि तुमच्या जीवनामध्येही सुख शांती सर्व काही तुम्हाला भेटेल. म्हणून स्वामींवरती विश्वास ठेवा. या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, कारण स्वामींचे नामस्मरण केल्याने तुमच्या जीवनामधील सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण होतात आणि स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावरती राहते. म्हणून श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आता आपण स्वामींचा खूप चमत्कारी मंत्र बोलणार आहोत. तुम्ही मन लावून ऐका आणि स्वामी शक्तीवरती विश्वास ठेवा, स्वामींवरती विश्वास ठेवा, तेव्हा हा मंत्र तुमच्यासाठी खूप प्रभावी ठरेल. हा मंत्र आपण बोलणार आहोत. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री.